राज्यातल्या विधानसभा निवडणुकांचे निकाल तर लागलेत, पण आता लक्ष लागलंय ते महानगरपालिकांच्या निवडणुकांकडे. मुळातच महानगरपालिका निवडणुकांना बराच उशीर झालाय. आता पुढच्या तीन ते चार महिन्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरेंसमोर मुंबई महानगरपालिका आपल्याकडेच टिकवून ठेवण्याचं मोठं आव्हान असणार आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये इतका मोठा धक्का बसलेले ठाकरे महानगरपालिकेच्या रेसमध्ये कोणत्या तयारीनं उतरणार आहेत बघूयात.
फडणवीस, शिंदे आणि ठाकरे एक लढाई संपली आहे, आता दुसरी सुरू होणार आहे. मुंबई कुणाची हे ठरवणारी पुढची लढाई निर्णायक असेल. विधानसभा निवडणुका संपताच राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं वारं वाहू लागलंय. त्यामुळेच मुंबई महापालिका निवडणुकीभोवती गणितं फिरू लागली. शिंदेंना मुख्यमंत्री करा ही मागणीही त्याच गणितातून जोर धरतीये.
साहजिक आहे, पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्यांचं नाव सुचवणं काही गैर नाही. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या बाबतीत तसंच आहे, त्यांनी जास्त जागा निवडून आणल्यात म्हणून त्या पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा त्यांचं नाव आग्रहाने धरतायत. अजितदादांचं सुद्धा तसंच आहे, त्यांचाही कार्यकर्ता धरतायत. परंतु हे सर्व पक्षाचे आमदार किंवा नेते किंवा कार्यकर्त्याची असलेली भावना आहे. परंतु ह्या सर्व बाबी जरी असल्या तरी येणाऱ्या कॉर्पोरेशनच्या निवडणुका असतील, पुढे आणखीन जे काही दुसरे कामं आहेत ते करण्यासाठी एकनाथ शिंदे साहेब सक्षम आहेत असं अनेकांचं म्हणणं आहे, म्हणून त्यांच्या नावाला पसंती जास्त मिळते. परंतु तरी वरिष्ठ नेते जो काही निर्णय घेतील हा सर्वांनी सर्वांना मान्य असेल, आम्हालाही मान्य असेल आणि महायुतीचं सरकार हे अत्यंत खंबीरपणे आणि जोमानं काम करेल एवढी मात्र निश्चित अपेक्षा आहे.
विधानसभा निवडणुकीत ठाकरेंना मोठा धक्का बसला असला तरी मुंबईत अजूनही ठाकरे फॅक्टर जिवंत असल्याचं आकडेवारी सांगते. विशेषतः मुंबई शहरात अजूनही ठाकरेंच्या शिवसेनेचा दबदबा आहे. ठाकरे गटानं भायखळा, वरळी, माहीम, शिवडी, कलिना, जोगेश्वरी पूर्व, वर्सोवा, विक्रोळी, वांद्रे पूर्व आणि दिंडोशी अशा दहा जागा जिंकल्या. भाजपनं मलबार हिल, कुलाबा, वांद्रे पश्चिम, बोरिवली, दहिसर, मुलुंड, चारकोप, गोरेगाव, अंधेरी पश्चिम, कांदिवली पूर्व, विलेपार्ले, घाटकोपर पूर्व, घाटकोपर पश्चिम, सायन आणि वडाळ्यात विजय मिळवलाय. तर शिवसेना शिंदे गटानं अंधेरी पूर्व, मागाठाणे, चांदिवली, चेंबूर, भांडूप पश्चिम आणि कुर्ला अशा सहा जागा जिंकल्या. काँग्रेसला मुंबादेवी, धारावी आणि मालाड हे मतदारसंघ राखता आले.
अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं अणुशक्तीनगर आणि सपानं मानखुर्दमध्ये विजय मिळवला. मुंबई उपनगरात भाजपचा व्होट शेअर आहे एकतीस टक्के, शिंदेंच्या शिवसेनेचा व्होट शेअर सतरा पूर्णांक आठ टक्के, तर ठाकरे गटाचा व्होट शेअर बावीस पूर्णांक सहा टक्के. तर मुंबई शहरात भाजपचा व्होट शेअर चोवीस पूर्णांक एक टक्के, शिंदेंच्या शिवसेनेचा व्होट शेअर सतरा टक्के आणि ठाकरे गटाचा व्होट शेअर पंचवीस पूर्णांक पासष्ट टक्के एवढा राहिला. या आकडेवारीचा नेमका अर्थ काय? तर पश्चिम उपनगरात भाजपचं वर्चस्व आहे आणि मध्य मुंबईत ठाकरेंच्या शिवसेनेचं प्राबल्य आहे. पुढच्या तीन चार महिन्यात मुंबई महापालिकेसह राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे आणि त्यासाठी आतापासूनच सगळे पक्ष कामाला लागले आहेत.
आणि पुढच्या काळामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आमचे सर्व या ठिकाणी महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगरपालिका असतील, या निवडणुकीला सुद्धा आम्ही समोर जातो आहे.
मुंबईत एकोणीसशे सत्तरच्या दशकापासून महापालिकेवर शिवसेनेचा झेंडा फडकलाय. पालिकेत शिवसेना भाजप युती अनेक वर्षांपासून सत्तेत होती. असं जरी असलं तरी भाजपच शिवसेनेचा प्रतिस्पर्धी राहिलाय. दोन हजार सतराच्या निवडणुकीत शिवसेना भाजप वेगवेगळे लढले. त्यावेळी शिवसेनेच्या जागा होत्या चौऱ्याऐंशी तर भाजपच्या जागा होत्या ब्याऐंशी. दोन हजार बाराच्या तुलनेत भाजपच्या जागांमध्ये जवळपास दीडपट वाढ झाली. दोन हजार सतरामध्ये भाजपनं शिवसेनेला सत्ता देऊन विरोधात राहण्याची भूमिका घेतली.
नाही, राज्यभरातली स्थिती बघितली तर शिवसेनेची असेल किंवा महाविकास आघाडीतल्या अन्य पक्षाची असेल, जी वाताहत झाली आहे त्या तुलनेत मुंबईत त्यांना बऱ्यापैकी यश मिळालं असं म्हणावं लागेल. कारण शिवसेनेचे जेवढे आमदार आत्ता निवडून आले त्यातले अर्धे आमदार एकट्या मुंबई शहरातून आलेले आहेत आणि मुंबईमध्ये त्यांना लोकसभेत त्यांचे तीन खासदार निवडून आले होते, चांगली मतं मिळाली होती. आत्तासुद्धा दहा आमदार आले, जवळपास तेरा सव्वा तेरा लाख मतं मुंबईत त्यांना मिळाली आहेत. भाजपानंतर दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष हा शि-, उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे. त्याच्यामुळे स्वाभाविकच महापालिका निवडणुकीमध्ये त्या, ते एकदम राज्यभरात त्यांना जो पराभव झाला आहे त्याचं सावट नक्की असेल, पण मुंबईतली ताकद अजून पूर्ण खच्ची झालेली नाही.
शिवसेनेतली फूट आणि विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला मिळालेलं अभूतपूर्व यश यामुळे महापालिका निवडणुकीला सामोरं जाण्याआधी बऱ्याच राजकीय घडामोडी घडण्याची शक्यता आहे.
बरेचसे माजी नगरसेवक भाजप किंवा शिवसेना शिंदे गटात प्रवेश करतील असा अंदाज बांधला जातोय. शिवसेना फुटल्यानंतर शिवसेना ठाकरे गटातील जवळपास चाळीस माजी नगरसेवकांनी शिंदे गटात प्रवेश केलाय. तर विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती महापालिकेतील काँग्रेसचे विरोधी पक्षनेते रवी राजा यांनी भाजपचा झेंडा खांद्यावरती घेतलेला आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपचं दीडशे जागांचं लक्ष आहे. तर मनसेची भूमिका महानगरपालिका निवडणुकीत काय असेल हे गुलदस्त्यात आहे.
दोन हजार सतरा पासूनच भाजप मुंबई महापालिकेवर एक हाती सत्ता मिळवण्याच्या प्रयत्नात आहे. अशा परिस्थितीत मुंबई महापालिकेची निवडणूक ठाकरेंसाठी राजकीय अस्तित्वाची आणि प्रतिष्ठेची राहणार आहे. विधानसभा निवडणुकीनं शिवसेना कुणाची या प्रश्नाचा निकाल शिंदेंच्या बाजूनं लावला. आतापर्यंत मुंबई ठाकरेंची असं समीकरण होतं. आता महापालिका निवडणूक मुंबई का किंग कौन याचा फैसला करणार आहे. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.